हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या food world मध्ये. तर आपला इथला मुक्काम जो आहे तो संपलेला आहे. विठू माऊली आणि श्री गजानन माऊली यांचं दर्शन घेऊन आपण निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी. तर हा समोरचा परिसर जो आहे तो रूमच्या बाहेरचा आहे. तर इथे बघू शकता अगदी बाजूबाजूला अशा ज्या संस्थांच्या रूम ज्या आहेत त्या इथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि आपली जी रूम होती ती होती भक्तनिवास क्रमांक 2 आणि खोली क्रमांक 31 जी आहे ती आपल्याला मिळाली होती. आणि आपण आता निघालेलो आहे पार्किंग एरियामध्ये, कारण की सामान जे आहे ते आपण गाडीमध्ये ठेवणार आहोत आणि निघणार आहोत पुढच्या प्रवासासाठी. तर इथे बघू शकता समोर अशी छोटीशी मंदिरं आहेत आणि समोर जे आहे श्री राम मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला देखील एक मंदिर आहे. तर इथे फोटोशूट जे आहे किंवा व्हिडिओ शूट जे आहे ते अलाउड नाही आहे, त्यामुळे इथला शूट जो आहे तो काढता आलेला नाही आहे. आणि समोर जे आहे उपहारगृह आहे, ते नाश्त्याच्या आणि जेवणाची उत्तम अशी सोय जी आहे ती करण्यात आलेली आहे. तर इथे बघू शकता संस्थांचं जे भव्य दिव्य असं जे प्रवेशद्वार आहे आणि त्याच्याच बाजूला भक्तनिवास आहे, ज्या ठिकाणाहून काल आपण रूम घेतलेली ते व्यवस्था देखील इथे आहे. आणि प्रवेशद्वाराच्या समोर वारकरी या स्वरूपामध्ये स्टॅच्यू जो आहे ते उभा करण्यात आलेला आहे. बघू शकता मंदिर परिसर, संस्थांचा हा परिसर जो आहे तो अगदी उत्तमरित्या जो आहे तो मेंटेन ठेवलेला आहे. अगदी स्वच्छ असा परिसर आहे. जर तुम्ही कधी pandharpur ला या ठिकाणी येत असाल आणि जर समजा तुम्हाला विठुरायाचं दर्शन घ्यायचं असेल, आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायचं असेल तर या ठिकाणी राहण्याची अगदी उत्तम अशी सोय जी आहे ती इथे आहे. आणि त्यानंतर मंदिराच्या बाहेर, संस्थांच्या बाहेर देखील इथे लॉजिंगची पण उत्तम अशी सोय जी आहे इथे उपलब्ध आहे. <clears throat> तर स्वामी समर्थांचं दर्शन जे आहे ते आपल्याला यावेळेस घेता आलेलं नाही आहे, त्याची खंत जी आहे ती आपल्या मनामध्ये राहणार आहे. तर पुढच्या वेळेस नक्की प्रयत्न करू की अक्कलकोट या ठिकाणी जाऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन जे आहे ते घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण यावेळेस ते दर्शन जे आहे ते आपल्याला झालेलं नाही आहे. आणि याच सोबत इथे बघू शकता सेवाधारी निवाससुद्धा इथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. संस्थांचे जे सेवेकरी आहेत त्यांच्यासाठीचा हा निवास जो आहे तो इथे करण्यात आलेला आहे. आणि इथे बघू शकता आपण आलेलो आहे मंदिर परिसरामध्ये, कारण की ज्यावेळेस आपण आलेलो त्यावेळेस खूप रात्र होती, त्यामुळे चंद्रभागेचं दर्शन जे आहे ते आपल्याला करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे आपण आता पोहोचलेलो आहे चंद्रभागा या ठिकाणी. आणि बघू शकता आजूबाजूचा परिसर किती गजबजलेला आहे आणि समोर जे आहे ती चंद्रभागा आहे. आणि इथे बोटिंगची सुद्धा इथे व्यवस्था जी आहे ती इथे करण्यात आलेली आहे. आणि आजूबाजूचा परिसर देखील इथे बघू शकता, खूप मोठा असा परिसर आहे. आणि pandharpur ला येणारा प्रत्येक भाविक जो आहे तो चंद्रभागा या ठिकाणी नक्की भेट देत असतो.
आणि चंद्रभागेचं दर्शन घेऊन नमस्कार करून आपण निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी. तर इथे पुन्हा एकदा आपण पोहोचलेलो आहे मंदिर परिसरामध्ये आणि इथे बघू शकता छोटे छोटे असे वारकरी आहेत. टाळ मृदुंगाचा जो गजर आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. खूप सुंदर असं हे दृश्य जे आहे ते आज आपल्याला बघायला मिळालेलं होतं आणि आपण निघणार होतो पुढच्या प्रवासासाठी. आणि इथे छोटीशी खरेदी जी आहे ते आपण इथे करणार आहोत. तर इथे घेतलेले आहेत आपण डिंकाचे लाडू. तर pandharpur या ठिकाणी भेट दिली की डिंकाचे लाडू जे आहे ते हमखास इथे खरेदी केली जाते. तर इथे घेतलेले आहेत आपण लाडू आणि निघालेलो आहे पुढे आणि आपण घेणार आहोत प्रसाद. तर समोर बघू शकता इथे मंदिराच्या अगदी मागच्या बाजूला आहे प्रसादाची जी आहे उत्तम अशी सोय जी केलेली आहे. 20 रुपये एक पॅकेट याप्रमाणे इथे लाडू जे आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि छोटी छोटी खरेदी करून आपण निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी. तर आपण अकलूज या मार्गे जो आहे तो आपला प्रवास जो आहे सुरू केलेला आहे. 198 किलोमीटरचा आपला हा प्रवास असणार आहे. आणि प्रवासामध्ये बघू शकता आपण एक एक ठिकाणं जे आहे ते पार करत करत आपण निघालेलो आहे पुढे. तर थांबलेलो आहे ते CNGसाठी. ते इथे CNG भरल्याच्यानंतर आपण निघालेलो आहे पुढे आणि आपण जाणार आहोत रांजणगाव या ठिकाणी. तर आपण थांबलेलो आहे बेल्हे या गावामध्ये. तर इथे बघू शकता CNG pump आहे. छोटासा नाश्ता इथे केलेला आहे, कारण की आपण निघण्याच्या आधी संस्थांमधून प्रसादालयामधून जेवण करून निघालेलो आणि पोहोचेपर्यंत संध्याकाळचे 6 वाजलेले आणि छोटासा नाश्ता जो आहे तो आपण केलेला आहे आणि पोहोचलेलो आहे रांजणगाव या प्रवेशद्वाराजवळ. आणि काही अंतर पार केल्याच्या नंतर पोहोचलेलो आहे श्री क्षेत्र रांजणगाव महागणपती या ठिकाणी. अष्टविनायकापैकी हा गणपती आहे. तर पोहोचलेलो आहे आपण या ठिकाणी. संपूर्ण प्रवास जो होता pandharpur पासून या ठिकाणापर्यंत तो 198 किलोमीटरचा होता आणि पोहोचलेलो आहे आपण या ठिकाणी. तर वाजले होते 7:30 आणि आरतीची वेळ झालेली, त्यामुळे थोडंसं बाहेरचं जे शूट जे आहे ते आपण करून घेतलेलं. इथे बघू शकता हा भव्य दिव्य असा प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वारावर इथे अष्टविनायकाच्या ज्या मूर्त्या ज्या आहेत त्या इथे लावण्यात आलेल्या आहेत. आणि समोर बघू शकता समोरचा हा परिसर आहे. आणि त्यानंतर आपण आलेलो आहे दर्शन रांगेमध्ये आणि आरतीची वेळ जी आहे ती झाली होती, म्हणजे आरती नुकतीच पार पडलेली, त्यामुळे दर्शन रांगेमध्ये आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये गर्दी जी आहे ती पाहायला मिळालेली होती. आणि समोर जो बघताय तो आहे मंदिराच्या बाजूचा परिसर आणि आपण उभे आहोत दर्शन रांगेमध्ये. आणि साधारणतः आपल्याला दर्शनासाठी 15 ते 20 मिनिटं लागली होती.
तर मंदिराचा जो गाभारा आहे संपूर्णपणे लाकडाचा असा हा गाभारा जो आहे तो बनवण्यात आलेला आहे. आणि बघू शकता खूप सुंदर असं हे रांजणगाव महागणपती जो आहे त्या मंदिराचा हा भव्य दिव्य असा जो <clears throat> गाभारा जो आहे तो अतिशय उत्कृष्ट असा गाभारा जो आहे तो बनवण्यात आलेला होता. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर देखील भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये हा परिसर जो आहे भरपूर मोठा असा हा परिसर इथे आपल्याला बघायला मिळतो. आणि आपण इथे बघू शकता गुप्तदान पेटीसुद्धा इथे ठेवण्यात आलेली आहे. आणि आपण निघालेलो आहे पुढे. तर पुढे मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आपल्याला व्हिडिओ जो आहे तो अलाउड नव्हता, व्हिडिओ शूट जे आहे ते अलाउड नव्हतं, त्यामुळे आपण जो पुढचा भाग आहे तो घेतलेला नाही आहे. तर दर्शन आपण नुकतंच घेऊन बाहेर पडलेलो आहे. आणि समोर जी दिसते ती आहे प्रसादालयाची रांग आहे, कारण की आपलं नुकतंच दर्शन झालं होतं आणि आरतीसुद्धा झालेली. आरती झाल्याच्या नंतर इथे प्रसादाची सोय जी आहे ती इथे केली गेलेली आहे भक्तांसाठी. आणि या ठिकाणी तळणीचे modak देखील या ठिकाणी आपल्याला मिळतात. तर बघू शकता खूप सुंदर असे तळणीचे modak जे आहेत ते आपण घेतलेले आहेत आणि निघालेलो आहे प्रसादालयामध्ये. तर बघू शकता हे प्रसादालयाचं सभागृह आहे. त्याच्यानंतर इथे जेवणाची खूप उत्तम अशी व्यवस्था जी आहे ती केलेली आहे. आणि इथे आपण बसलेलो आहे प्रसादालयामध्ये आणि आपल्याला आलेला आहे प्रसाद. तर प्रसादामध्ये भात, डाळ, त्यानंतर इथे शिरा जो आहे तो आपल्याला या प्रसादालयामध्ये बघायला मिळतो. तर बघू शकता खूप सुंदर असं हे प्रसादालय जे आहे ते आहे. आणि प्रसाद घेतल्याच्या नंतर आपण निघालेलो आहे बाहेर आणि घेणार आहोत इथून एक्झिट. आणि बाप्पांचं दर्शन जे आहे खूप सुंदर असं दर्शन जे आहे आपल्याला झालेलं आहे. आणि आपण निघालेलो आहे पुढे. तर रांजणगावचं दर्शन घेतल्यानंतर आपण कुठे जाणार आहोत नक्की कळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा संपूर्ण परिसर जो आहे तो महागणपती म्हणजे रांजणगाव या ठिकाणी आहे. पार्किंग एरियासुद्धा इथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. 20 रुपये तिकीट जे आहे ते इथे घेतलेलं आहे पार्किंगसाठी. आणि निघालेलो आहे आपण थेऊरला. तर रांजणगाव आणि थेऊर यामध्ये खूप कमी अंतर आहे. 34 म्हणजे 34 किलोमीटरचं अंतर जे आहे, 34 किलोमीटर जे अंतर आहे दोन्ही गणपतीमध्ये. त्यामुळे रांजणगावचं दर्शन घेऊन निघालेलो आहे थेऊरला. थेऊरला चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहे आणि पार्किंगमध्ये गाडी जी आहे ते आपण पार्क केलेली आहे. वाजलेले आहेत रात्रीचे 9:30, त्यामुळे दर्शनासाठी थोडी घाई झाली होती, कारण की मंदिर जे आहे ते 10 वाजता बंद होतं. आणि बघू शकता हा संपूर्ण आजूबाजूचा परिसर जो आहे ते थेऊरचा गणपती, थेऊरचा चिंतामणी जो आहे तो परिसर आहे. आणि दर्शन रांग जी आहे ती समोर जी आहे ते आपल्याला बघायला मिळते. थोड्याफार प्रमाणामध्ये थोडी गर्दी आपल्याला मिळाली होती आणि आपण घेतले होते बाप्पासाठी दुर्वा आणि काही फुलं आणि निघालेलो आहे दर्शन रांगेमधून पुढे. तर बघू शकता हे मंदिराचं मुख्य असं प्रवेशद्वार आहे. तर आतमध्ये जे आहे तो व्हिडिओ शूट जे आहे ते अलाउड नाही आहे, त्यामुळे पुढचा शूट जो आहे तो काढलेला नाही आहे आणि घेतलेला आहे बाप्पांचं दर्शन. बाप्पांचं दर्शन हे खूप सुंदर आपल्याला झालेलं आहे. आणि समोर बघू शकता इथे माधवराव पेशवे यांचं स्मारक आहे जे आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर आता खूप रात्र झालेली, त्यामुळे संपूर्ण परिसर जो आहे तो आपल्याला शूट करण्यात आलेला नाही आहे. तर उद्या सकाळी पुन्हा एकदा हा संपूर्ण भाग जो आहे तो शूट करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आजचा हा फुल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण निघालेलो आहे पुढे. तर थेऊरच्या गणपतीचं दर्शन जे आपण झालेलं आहे तर खूप रात्र झालेले आहे, तर त्यामुळे आपण इथे मुक्काम करणार आहोत. तर दुर्गा भक्त निवास या ठिकाणी आपण मुक्कामासाठी थांबलो होतो आणि भेटणार आहोत आपण पुन्हा उद्या सकाळी. तर मंदिराच्या अगदी मागच्या बाजूला जे आहे ते हे रूम जे आहे ते आपण घेतलेली, कारण की मंदिराची जी संस्थांची रूम आहे ती फुल झालेली, त्यामुळे आपल्याला त्या संस्थांमध्ये राहता आलेलं नव्हतं. त्यामुळे मंदिराच्या अगदी मागच्या बाजूला 300 रुपये रूम जे आहे ते आपल्याला मिळालेले आहे. तर बघू शकता रूमही खूप सुंदर अशी रूम जी आहे आपल्याला मिळालेली आहे.